स्मशानभूमीची जागा द्या अन्यथा ग्रामस्थांचा इशारा. देवगिरी कडुली येथील स्मशानभूमीच्या जागेवर त्रयस्थांकडून मालकी हक्क सांगण्यात येत असल्याच्या निषेधार्थ संबंधित जागा स्मशानभूमीसाठीच राखीव ठेवावी या मागणीसाठी देवगिरी येथील संतप्त गावकऱ्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढून निवेदन सादर केले. यावेळी स्मशानभूमी जागेवर मालकी हक्क सांगणाऱ्यांच्या प्रतिकृतीचे दहनही करण्यात आले. देवगिरी येथील स्मशानभूमीची जागा अबाधित ठेवावी या मागणीसाठी आज शुक्रवारी सकाळी देवगिरी वासियांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर उद्यानापासून चन्नम्मा सर्कल मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला. आमचे स्मशान आमचा हक्क अशा घोषणांचे फलक हातात घेऊन जोरदार निदर्शने करत देवगिरी गावकऱ्यांनी काढलेला हा मोर्चा साऱ्यांचे लक्ष वेधून घेत होता. मोर्चा चन्नम्मा सर्कल येथे आला असता त्या ठिकाणी स्मशानभूमीची जागा बळकावण्याचा प्रयत्न करणाऱ्यांच्या प्रतिकृतीची अंत्ययात्रा काढून संताप व्यक्त करण्यात आला. त्यानंतर मोर्चेकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर जाऊन देवगिरी येथील गावच्या स्मशानभूमीच्या जागेच्या समस्या तात्काळ निकालात काढून ती जागा गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही स्मशानभूमी म्हणून वापर करत आहोत, त्यामुळे ती जागा स्मशानभूमीसाठीच राखीव ठेवली जावी अशी आमची मागणी आहे, अशी माहिती बसवराज माने यांनी दिली. अशा मागणीचे निवेदन अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले. मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करण्याद्वारे योग्य तो निर्णय घेतला जाईल असे आश्वासन दिले. देवगिरी ग्रामस्थांनी काढलेल्या आजच्या मोर्चात गावकऱ्यांसह गावातील महिलांची संख्या देखील लक्षणीय होती.
ಏನಾಗಿರ್ತೋ ನನ್ನ ರಾಜ, ನಿಂದಿನ ಕರೆ ನಮ್ಮೂರಾಗ ಮುಗಿಯಾಕ ಜಾಗ ಇಲ್ಲೋ ನನ್ನ ರಾಜ, ನಮ್ಮೂರಾಗ ಮುಗಿಯಾಕ ಜಾಗ ಇಲ್ಲ, ಬೆಳಗಾವಿ DC ಆಫೀಸ್ಗೆ ತಂದೆವೋ ನನ್ನ ರಾಜ, ಅಯ್ಯಯ್ಯೋ ಅಯ್ಯಯ್ಯೋ.
आम्ही मशानसाठी देवगिरी ग्रामातून आलेला आहे. आमचं एक छोटंसं गाव आहे, त्या देवगिरीत मशान म्हणायचं नाही आहे. मशानच्या त्या कब्जासाठी आज आम्ही DC ऑफिसला जाण्यासाठी आलेला आहे. तेवढ्यासाठी आहे आमचं सगळं मोर्चा घेऊन आम्ही तिथून सगळे गावातले जे आहेत लेडीज जेंट्स सगळेजण इथं आलेला आहे. मशानबद्दल गावात मशानची आम्हाला गरज आहे, जवळजवळ 100 वर्षापासून नाही आहे.
एवढे वर्ष तुम्ही कुठे हे करता?
एवढ्या वर्ष तिथेच करत होतो, जिथं आमचं पूर्वीची जागा आहे मशानच्या जागेवरच करत आहे. आता ते कोर्टमध्ये त्यांनी केस घातलेला आहे, मशानचं जागा आहे, मशानचं नाव आमचं आहे म्हणून, मग ते गावचं मशान आहे. आतापर्यंत आम्ही त्या जे मशान आज सध्याला आहे त्या मशानमध्येच आम्ही सगळे आमचे जे होत्याला ते पुरायचं राहू दे, काय जळावर राहू दे, आम्ही करत असतो, तिथेच करतो. आज कमीत कमी 150 वर्ष झाले तिथं आमचं मशानभूमी आहे, परंतु आता आलेले काय म्हणते ते आमच्या कब्जातलं आहे म्हणून ते त्यांनी केस टाकल्यामुळं आम्ही सगळे गावकरी मिळून हे मोर्चा केलेला आहे.
ಶಾಂತ ರೀತಿಯಿಂದ ಕೆಳಗೆ ಕೂತ್ಕೊಳ್ರಿ.
150 वर्ष कडोली ग्रामपंचायत हद्दीमध्ये येणाऱ्या देवगिरी गावामध्ये जी स्मशानभूमीसाठी जागा आहे त्या ठिकाणी गेली 150 वर्षाहून अधिक वर्ष काळापासून त्या ठिकाणी जे वारलेले असतात त्यांचं अंत्यविधी झाल्यानंतर दफन करण्याचं कार्य त्या ठिकाणी केलं जातं.
ಇದು ಅವಸರ ಮಾಡಿ ಮನೆಗೆ ಹೋಗುವಂತ ಪ್ರಸಂಗ ಅಲ್ಲ. ದಯವಿಟ್ಟು ಎಲ್ಲರೂ ತಾವು ಗಂಡಸರು ಸಹಿತ ಕೆಳಗಡೆ ಕೂಡಬೇಕು.
त्याला रुद्रभूमी अशी तिथं त्याला मान्यता आहे. परंतु आता काही वारसदारांनी ते शकुंतला आणि सुरेश पाटील यांनी कायदेशीर ती जागा आमची आहे असं सांगून तक्रार केली होती. त्या तक्रारीच्या संदर्भात आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मोर्चा जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे कडोली ग्रामपंचायत व देवगिरी ग्रामस्थांनी या ठिकाणी आणलेली आहे. आणि ही जागा कोणत्याही परिस्थितीत देवगिरी गावालाच स्मशानासाठी राहावी ही त्यांची भूमिका आहे. आणि त्यांनी जरी ऑर्डर जरी आणली असेल किंवा तक्रार करत असतील तरी सुद्धा आज तागायत त्या ठिकाणी आतापर्यंत आज तागायतपर्यंत वारलेल्यांचं अंतिम संस्कार हा त्याच भूमीमध्ये करत आलेले आहेत, करतही आहेत आणि करतही राहतील. नाव असल्यामुळे ती तक्रार करायला आहेत, पण वडिलोपार्जित ही जागा त्यांच्या खापर पंजोबांनी कदाचित ती त्यावेळेला त्या जागेचा गावकासाठी उपयोग व्हावा असं त्यांनी त्यावेळी दिले असतील. अशा आणि अनेक जाग्यासाठी मग ते शाळा असतील किंवा संघसंस्था असतील, ते काही दुसऱ्या क्षेत्रासाठी गावासाठी लोक त्यावेळेला जुनी लोक देत असतात, त्याचा दुरुपयोग आजच्या पिढीनं असे करू नये असं आमचं एक म्हणणं आहे.
पण सरकारने ही जागेवर बंदी घातल्यानंतर दुसरी जागा देण्याची काही व्यवस्था केलेली आहे का?
सरकारनं दुसरी जागा देण्यापेक्षा तीच जागा सरकारनं हस्तक्षेप करून द्यावी अशी ग्रामस्थांची इच्छा आहे.
देवगिरी आणि 15-20 वर्षाच्या मागं केस घातले होते आणि त्यांनी म्हटले आमचं मशान आहे म्हणून. तिथं पण येऊन काय त्यांनी दंगा वगैरे असं काय केलं नाही, फक्त त्यांनी कानूनवरती कागदावरती त्यांनी न्याय करायला चालू केले. पण आम्हाला आजपर्यंत कोण अडवलं नाही. आमचा आजोबा वारला, आमचा वडील 105 वर्ष झाली त्यांनी वारले, त्यांनी वारून सुद्धा 12 वर्ष झाली आमचे वडील. आणि आम्हाला आता 66 वया चालू, आजपर्यंत कोण थांबवलं नाही तिथं. आणि आता म्हणतोय तो सुरेश पाटील मशान आमचा आहे म्हणून गव्हर्नमेंटकडनं कायदा लावलेला आहे. आम्ही आजपर्यंत तिथं आलं तरी JCB लावून खांडलं तरी हाडं डोकी काय आहे ते डोकं, माणसाचं डोकं सर्व काढून देतो. तिथं आम्हाला मशान आम्हाला पाहिजे म्हणून आम्ही ही तक्रार द्यालोय.
ಎಲ್ಲ ಗ್ರಾಮಸ್ಥರು ಕೂಡ ವಹಿವಾಟು ಮಾಡ್ತಾ ಇವತ್ತಿನವರೆಗೆ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಆದರೆ ಏನೋ ಒಂದು ಕಾರಣಾಂತರದಿಂದ ಅದು ಬೇರೆಯವರ ಪಾಲಾಗುವ ಒಂದು ಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ಇವತ್ತು ದೇವಗಿರಿ ಗ್ರಾಮದ ಸ್ಮಶಾನ ಭೂಮಿ ಬಂದಿದೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಅದಕ್ಕೆ ಆದಂತ ಹಲವಾರು ದಾಖಲೆಗಳು ಕೂಡ ಇವತ್ತು ಸ್ಮಶಾನ ಭೂಮಿ 100 ವರ್ಷಗಳ ಕಡೆಯಿಂದ ಬಂದಿರುವುದು ಗ್ರಾಮದಲ್ಲಿದೆ. ಈಗಾಗಲೇ ನಾವು 2021ರಲ್ಲಿ ಕೂಡ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳನ್ನು ಮನವಿ ಸಲ್ಲಿಸಿದ್ವಿ. ಇದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆನೂ ಕೂಡ ಜಿಲ್ಲಾ ಉಸ್ತುವಾರಿ ಸಚಿವರ ಒಂದು ಪತ್ರದ ಮುಖಾಂತರ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳನ್ನು ಮನವಿಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿದ್ದೀವಿ. ಈ ಗ್ರಾಮಸ್ಥರ ಪರವಾಗಿ ನಾವು ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿ ಮನವಿ ಮಾಡ್ತೀವಿ, ಏನು ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿ ಮನವಿ ಮಾಡಿಕೊಂಡು ಬಗೆಹರಿಸಿಕೊಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ನಾನು ದೇವಗಿರಿ ಗ್ರಾಮಸ್ಥರ ಪರವಾಗಿ ಮಾನ್ಯ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೊತೇನೆ.